हा. त्यांना बदम खायला लागतात तेव्हा अशी तब्येत होत्या. तुम्हा मला भातात एक तुपाचा चमचा ज्यादा झाला तर खालनं घोलगिरी गेल्याला कळून येणार. आकडी डावाची खासियत आहे, आकडी डावाची हनुमंतची. ऍडव्होकेट साहेब, परांडा तालुक्यातला कंधारीचा पैलवान आहे हा हनुमंतपुरी. अरे ये ये बाळा, ये ये बाळा, तुझी चपाती होईल चपाती, घडी घालून घरला जायला लागेल. 200 किलो वजन आहे दोघांचं, 200 किलो बाळा. आतड्याचा फुगा होईल. महाराष्ट्र केसरी ठरतोय, हिंद केसरी ठरतोय, राष्ट्रकुल विजेता ठरतोय, जागतिक विजेता ठरतोय, ऑलिम्पिक वीर ठरतोय. फक्त कुस्ती करणारा पहलवान पाहिजे. अरे वा, शाबास आहे शिंग हातात. हो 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 हो. संभाजी जयदीप आणि शिंग बहादर 4 वाजल्यापासून आपल्याला विशेष सहकार्य केलंय. त्याचा एक फेटा बांधून शुभम, आपल्या माणसांचं कौतुक आपणच करायचं असतंय. फेटा नसला तर एक नारळाचं फळ त्यांना द्या. शेवटी जंगम हात वरती कर, उपरो सोन्या वाटार आणि शिंग बहादूर खोचीकर. शिंगातली लय किमी आहे बरं का त्याचं देव. जरा एकटंच आत यावं. किती झलक आहे. 5 मिनिटाची वेळ दिलेला आहे. हनुमानपुरी आणि श्रीमंत भोसले कुस्ती करावी लागत्या. पुन्हा एकेरी पटाची पकड. अरे बापरे, हो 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 हो. पंच काय म्हणतात बघा. सुंदर एकेरी पटा लागलेला आहे हनुमंतपुरी. तुफान कुस्ती आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती आलेली आहे. जयदीप पाटील सरांनी मात्र कणका निर्णय घेतलेला आहे. घड्याळाचा काटा कुणासाठी थांबत नाही. 5 मिनिटाची वेळ दिलेली आहे. वेळेत कुस्ती केली नाही तर मग कुस्ती गुन्हावरती आहे. तुका म्हणे सोंग वाया कारण अनुभव. ज्याच्याजवळ अनुभव असणार, कष्टाचा बँक बॅलन्स असणार, त्याचा त्याचा चेक वटणार आहे. माती घालण्याचं मात्र काम चालू झालेलं आहे. होणार होणार म्हणून गाजत असलेली कुस्ती आहे.
कुस्तीचा निकाल घेऊनच इथनं घरला जायचा. कुस्तीचा निकाल घेऊन एक नंबरची सागावच्या मैदानातली खट्ट आणि काटाजोड कुस्ती, देशमुख सरकारने पुरस्कृत केलेली कुस्ती आहे. लढण्याची आयत बघा, खेळण्याची ढब बघा, डाव बघा, डावाची उकल बघा, डाव बघा, प्रतिडाव बघा. श्रीमंत भोसले आणि हनुमंतपुरे, एक चपळ चित्ता आहे तर दुसरा ढाण्या वाघ आहे, एक आग आहे तर दुसरा नाग आहे. काय उदय, बरीच लोक तुमच्या कुस्तीकडे लक्ष लागून आहेत. लोक निकाल घेऊनच घरला जाणार आहेत. हनुमंतपुरे आणि श्रीमंत भोसले कुस्ती करावी लागत्या.
नील काय नील
चला पहलवान, बराच वेळ झालेला आहे, लोक जागा सोडायला लागलेले आहेत. हात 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 कुस्ती घ्या, बाजूला गेला, कुस्तीचा निकाल नाही. फार चांगलं मैदान आहे. 3-4 3-4 कुस्त्या चालतील असा आखाडा आहे.
सुरेश भाऊ कुस्ती गुणावर.
बोला. ठीक आहे, सर्वांनी एकदा टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. कुस्ती गुणावरती लागलेला आहे.
त्या कुस्तीचा इतिहास गुगलवर, युट्यूबवर सगळीकडे आहे.
बऱ्याच वेळा कुस्ती झालेली आहे.
ही कुस्ती 5 मिनिटाच्या वरती कधीच चाललेली नाही. युट्यूबला बघितलं.
हनुमंतपुरी म्हणजे आखरी नावाचा बादशाह आहे. परवाच आमची कुस्ती कुठल्याला होती हनुमंत, बरोबर का?
आणि सरकारनं पण मी शब्द दिला होता, जे काय तुमच्याबद्दल मागं झालं असेल, म्हणजे काय जुन्या आमच्या गोष्टी झाल्या, ह्या वर्षी तुम्हाला 100% तुमच्या पैशाचं काहीतरी श्रेय दाखवणार.
चीज होणार आणि चीज झालेला आहे खऱ्या अर्थानं. सरकारचा हात वरती करावं, सरकारांच्यासाठी टाळी वाजवून स्वागत करा.
सोलाच्या कडला जाऊन पॉईंट घेतला तर पॉईंट देणार, सोलाच्या कडला खाली बसवलं तरी पण
अगदी बरोबर. तुम्ही तज्ञ पंच आहात, आंतरराष्ट्रीय कुस्तीचा तुम्हाला चांगला अभ्यास आहे. बऱ्याच स्पर्धा जयदीप पाटील सर तुम्ही वर्षाला पार पडताय. जयदीप पाटील सर जो निकाल देतील तो अंतिम असणार आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती नियमानुसार पहिला गुण घेईल तो पैलवान विजय असणार आहे. हनुमंतपुरी लढण्याची आयत बघा, खेळण्याची ढब बघा. पण श्रीमंत भोसले पहाडासारखा पैलवान आहे, पोलादासारखा पैलवान आहे. आणि गोहट्यात पट काढण्याचा प्रयत्न हनुमानचा. काय शांतता आहे, वादळापूर्वीची शांतता, वादळापूर्वीची.
उदय भाऊ उदय.
तिथंच घोट्यात पट काढलेला आहे हनुमंतपुरीनं आणि कुणाची कमाल, कमाई केलेली आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये हनुमंतपुरी विजय.